आणि धक्कादायक बातमी समोर येते, पुण्याच्या मांजरी भागातील सोसायटीत मांजरींचा धुमाकूळ, तर एकाच खोलीत तब्बल तीनशे मांजरी सापडलेल्या आहेत. मांजरांमुळे रहिवाशी हैराण आहेत. पशुसंवर्धन विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. अठ्ठेचाळीस तासात मांजरी अन्य ठिकाणी हलवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह सोसायटीतला हा सर्व प्रकार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, सोसायटीत तीनशे पेक्षा अधिक मांजरी आढळून आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता नागरिक हैराण झालेले आहेत. पुढील कारवाई कशा प्रकारे करण्यात येते, नोटीस बजावण्यात आलेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर पुणेकर जे आहेत ते अतिशय संवेदनशील असतात आणि पाळीव प्राण्यांवरती प्रेम करणारे असतात, हे अनेकदा पाहायला मिळालं. कुत्री मांजरी पाळणं हे तर सर्रासच झालेलं आहे, परंतु मांजरी भागातील एका आलिशान सोसायटीमध्ये एक नव्हे दोन नव्हे तर जवळपास तीनशे मांजरी ज्या आहेत ते एका महिलेने आपल्या आलिशान फ्लॅटमध्येच पाळून ठेवलेल्या होत्या. आणि या तिने का ठेवलेल्या होत्या, तिचं नेमकं मांजरांवरती जीव होता की काही वेगळा प्रकार जो आहे तो मांजरीच्या माध्यमातून होत होता, याची कुणकुण जी आहे ती सोसायटीच्या आजूबाजूच्या लोकांना लागली. सोसायटीच्या आजूबाजूच्या घरातील लोकांना जे आहे ते या मांजरांमुळे काही काळ त्रास देखील झाला, कारण का या मांजरी खूप आवाज करायच्या, घराच्या बाहेर यायच्या, हैदोस करायच्या.
जी
त्यामुळे जे आहे त्या सोसायटीच्या नागरिकांनी तक्रार जी आहे ती केलेली होती. सध्या अनेक संघटना ज्या आहेत, ज्या प्राणीप्रेमी आहेत किंवा इतर आहेत, त्यांनी यांना कायदेशीर नोटिसा ज्या आहेत त्या दिलेल्या पाहायला मिळत आहेत. परंतु पोलीस सुद्धा जे आहेत त्या आता त्या सोसायटीमध्ये पोहोचल्याची माहिती मिळते. त्यामुळे पोलिसांकडून या सगळ्या घटनेचा तपास केला जाईल. नेमका या मांजरी पाळण्याचा उद्देश काय होता हे पाहिलं जाईल, कारण का तीनशे मांजरी एकाच घरामध्ये पाळणं ही साधी गोष्ट नाहीये.
जी
त्याच्या माध्यमातून जे आहे ते अनेक दुर्गंधी होत असते किंवा इतर प्रकार जे आहेत ते होत असतात. त्यामुळे या मांजरी ज्या आहेत त्या तीनशे इतक्या का त्या महिलेने पाळलेल्या होत्या याचा शोध जे आहे ते सध्या पोलीस घेत आहेत. त्यामुळे नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे ते त्या महिलेची ज्यावेळी चौकशी होईल त्यानंतर समोर येईल.
जी
प्रज्ञा
जी जी रोहन, पाहायला गेलं तर इतक्या मांजरी एकाच सोसायटीत एकाच घरात आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास, किती दिवसापासून हे सगळं प्रकरण सुरू होतं आणि किती तक्रारी उपलब्ध झालेल्या आहेत या प्रकरणावरून?
प्रज्ञा खरं तर सोसायटीच्या जे चेअरमन असतात सोसायटीचे, त्यांनी किंवा इतर सभासदांनी जे आहे त्यावरती आक्षेप नोंदवला आणि त्यानंतर ही सगळी घटना जी आहे ती समोर आलेली आहे. जवळपास सात ते आठ महिन्यांपासून हा सगळा प्रकार जो आहे तो त्यांच्या घरामध्ये चालल्या असल्याची प्राथमिकरित्या माहिती जी आहे ती सध्या मिळते. नेमकं कारण जे आहे ते समोर आलेलं नाहीये की या मांजरी पाळण्याचा उद्देश काय होता, कारण का प्राणीप्रेमी असतात किंवा पाळीव प्राणी पाळणं हे काही पुण्यामध्ये आता राहिलेलं नाही. म्हणजे सर्रास प्रत्येक घरामध्ये कुत्रा किंवा मांजर जे आहे ते पाळलेलं पाहायला मिळतं, पण तब्बल तीनशे मांजरी एकाच घरामध्ये पाळल्यामुळे या महिलेवरती जो आहे तो संशय व्यक्त केला जातोय.
जी
त्यामुळे या महिलेची मानसिक स्थिती सुद्धा तपासली जाईल पोलिसांकडून आणि पोलिसांकडून जे आहे त्याबाबतचं अधिकृत स्पष्टीकरण थोड्या वेळामध्ये मिळालेलं पाहायला मिळेल.
ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.